नमस्कार मित्रांनो, tech with rahul या यूट्यूब चॅनलवरती आपले हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आपले टेलिग्राम चॅनलसुद्धा असून या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी चॅनलची लिंक दिलेली आहे, त्या लिंकवरती क्लिक करून आपल्या टेलिग्राम चॅनलला अवश्य जॉईन करा, जेणेकरून विविध सरकारी योजनांचे महत्त्वाचे अपडेट्स तात्काळ आपल्या मोबाईलवरती आपल्याला मिळत राहतील. मित्रांनो, खरीप हंगाम पीक विमा दोन हजार पंचवीसची अंमलबजावणी नवीन जी आरच्या निकषानुसार सुरू झालेली आहे. मित्रांनो, या नवीन पीक विमा योजनेबाबत महत्त्वाची माहिती एक एक करून या ठिकाणी या व्हिडिओमध्ये आपण पाहूयात. तर मित्रांनो, सर्वप्रथम या ठिकाणी पीक विमा भरणे सुरू झालेले असून पीक विमा भरण्याची शेवटची तारीख ही एकतीस जुलै दोन हजार पंचवीस ही आहे. तसेच मित्रांनो, आता पीक विमा हप्ता पूर्वीप्रमाणे आता शेतकऱ्याला स्वतःला भरावा लागणार आहे. एक रुपयात पीक विमा आता या ठिकाणी रद्द करण्यात आलेला आहे. मित्रांनो, यासोबतच आता पीक विमा भरण्याकरिता आता ॲग्रीस्टॅक नोंदणी म्हणजेच फार्मर I D हा शेतकऱ्याचा आवश्यक आहे. त्याशिवाय पीक विमा आता शेतकऱ्याला भरता येणार नाही. तसेच मित्रांनो, कर्जदार आणि बिगर कर्जदार शेतकऱ्यांना पीक विमा योजनेत सहभागी होणे ही ऐच्छिक बाब आहे, म्हणजेच तुम्हाला वाटल्यास तुम्ही पीक विमा भरायचा नाही. मित्रांनो, सी एस सी केंद्रावरून तुम्ही पीक विमा भरत असाल तर शासनाकडून केंद्र चालकाला प्रति शेतकरी चाळीस रुपये मानधन हे दिल्या जाते. यामुळे शेतकऱ्याला पीक विमा हप्त्याशिवाय जास्त पैसे देण्याची या ठिकाणी आवश्यकता नाही. मित्रांनो, या ठिकाणी एक महत्त्वाची बाब म्हणजे आता या नवीन पीक विमा योजनेत काही बाबींकरिता फौजदारी कारवाई सुद्धा केली जाणार आहे. तसेच शेतकऱ्याला काळ्या यादीत टाकण्याची सुद्धा तरतूद आहे. जसे की आता बोगस पीक विमा प्रकरण आढळल्यास संबंधिताचा आधार क्रमांक पुढील पाच वर्ष काळ्या यादीत टाकला जाणार आहे. तसेच शासनाच्या इतर कोणत्याही योजनेचा लाभ संबंधिताला देण्यात येणार नाही. मित्रांनो, आता ई पीक पाहणी करणे सुद्धा शेतकऱ्याला पीक विमा योजनेचा लाभ मिळविण्याकरिता आवश्यक आहे. ई पीक पाहणीद्वारे नोंदविलेली पिके आणि पीक विमा काढताना दर्शविलेली पिके तसेच प्रत्यक्ष पेरलेली पिके या तिन्हीमध्ये जर कधी तफावत आढळल्यास पीक विमा अर्ज हा रद्द करण्यात येईल. पुढे कोणतीही नुकसान भरपाई शेतकऱ्याची झाल्यास ती देण्यात येणार नाही. मित्रांनो, आता पुढचा महत्त्वाचा बदल म्हणजे जी नुकसान भरपाई रक्कम शेतकऱ्याला मंजूर होईल ती शेतकऱ्याच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये थेट केंद्र शासनाच्या पोर्टलवरून जमा करण्यात येणार आहे. पूर्वीप्रमाणे पीक विमा कंपन्यांकडून पैसे दिले जाणार नाही. तर मित्रांनो, अशा प्रकारे नवीन मोठे बदल पीक विमा योजनेत या ठिकाणी आता करण्यात आलेले आहे. पुढच्या दोन ते तीन दिवसामध्ये आपण पीक विमा अर्ज कशा प्रकारे ऑनलाईन स्वतः किंवा सी एस सी केंद्राद्वारे भरायचा याबाबत आपल्या चॅनलवरती माहिती पाहणार आहोत. तर मित्रांनो, हा व्हिडिओ पाहून तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, तसेच इतरांकरता हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तसं मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि अद्याप आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर खाली लाल कलरच्या सबस्क्राईब बटनवरती क्लिक करून समोर बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवनवीन माहिती आधारित व्हिडिओंचे नोटिफिकेशन्स तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती मिळत राहतील. तर चला मित्रांनो, भेटूया लवकरच अशाच माहिती आधारित पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.